कोणचं आहे हे गाणं? आमच्या आदूचं फेवरेट. कोणचं? आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती. दिवस ब्लॉग का आले नाही ते तुम्हाला सांगते. तर माझा जो मोबाईल आहे ना, तर तो फोडला होता. हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. ॲक्च्युली आज माझी तब्येतसुद्धा जरा ॲक्च्युली माझी आज तब्येतसुद्धा जरा ठीक नाही आहे, पण खूप दिवस ब्लॉग आलेले नाही, त्यामुळे मग आज ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. आणि लिटरली हा इंट्रोज मी फोर्थ टाईम शूट करते, कारण आदूची खूप जास्ती गोंधळ मजा मस्ती चाललेली आहे. तर मी इकडे बसली आहे, तर तिकडे तिचा काही ना काही पसारा काढणं वगैरे चालू आहे आणि खूप आवाजसुद्धा करते ती, त्यामुळे मग मध्ये मध्ये स्टॉप करावं लागते. या पोरीचे कुटाने वरती हा माझा रोजचं डेलीचं मेकअपचं प्रोडक्ट वगैरे जे काय मेकअपचं आहे ते मी इथे ठेवलेलं आहे. तर ते सर्व काय वळून खाली पाडून घेते ती. दोन वेळेस तर पाडलेलं आहे ती. घरात कुठे काय ठेवावं ना याचाच मला सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे की कुठेही ठेवलं ना ती कुठे कुठून कशी तरी तिथे जाते आणि नुसता पसारा पसारा करून ठेवते घरात. आता सुद्धा नाही बघा, माझे काजळ आहे ना, तर ते हे केलेलं आणि सर्व हाताला लावून घेतलं. अशी कुटाने करत बसते ही पोरगी. तर मध्ये इतके दिवस <laughs> झाला असून, तर मग मध्यंतरी खूप दिवस ब्लॉग आलेले नाहीत आणि आले ते सुद्धा एखाद दोन आलेले असतील, ते सुद्धा मागचे असे पेंडिंगचे जे होते ते आलेले आहेत. तर इतके दिवस ब्लॉग का आले नाही ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आदू बघा कसा डान्स करतीये. कोणचं आहे हे गाणं? आमच्या आदूचं फेवरेट. कोणचं? आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला. आदूचे फेवरेट सॉन्ग आहे हे. तर इतके दिवस ब्लॉग का आले नाही ते तुम्हाला सांगते. तर माझा जो मोबाईल आहे ना, तर तो फोडला होता. कोणी फोडला असेल दुसरा आहे तरी कोण? मोबाईल फोडणारं सुद्धा आमच्या आदूबाळाशिवाय दुसरा आहे तरी कोण? एक दिवस काय झालेलं, मार्गशीर्षच्या गुरुवारचं उद्यापन केलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ही अशी त्रास देत होती म्हणून तिच्या हातात मोबाईल दिला आणि मॅडमनी मोबाईल असा फोडून टाकला आणि मोबाईलचे 2 तुकडे झाले. आणि त्यानंतर मग 8 दिवस मोबाईल काही नीट झाला नाही आणि झाला आणि ज्यावेळेस रिपेअर करून आणला ना तर मग जे पेंडिंगचे ब्लॉग्स होते तर ते टाकले आणि म्हटलं आता परत एकदा आपलं रुटीन स्टार्ट करूयात आणि आपले जे डेली ब्लॉग्स आहेत ते आपण अपलोड करायला सुरू करूयात. पण हे अशी बाळ घरात असताना ब्लॉग शूट तरी कसा करणार? <laughs> हे बघा किती मस्ती करतीये, बडबड करते. काका कुठे? काका काका काकी. हा आदूचा नवीन ड्रेस आहे. हा कसा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या आदूला नवीन नवीन ड्रेस घेतलाय हा, हो की नाही बाबू? छी, ते तोंडात नसतेच घालत बाळा, काढते. तर एवढे दिवस ब्लॉग्स काही आलेले नाहीत, पण यापुढे आपले ब्लॉग्स डेली येतात. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आज संडे आहे आणि माझी सर्व कामेसुद्धा आवरलेली आहेत, पण आता 1 वाजून गेलेला आहे. आदूचा झोपायचा टायमिंग झालेला आहे, तिला झोप आलेली आहे, तर मग मी तिला झोपवते आणि त्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते. तू पी. पीवाली. तर आता आदूला झोपवलेली आहे आणि आज बेडरूम क्लिनिंग करायचं होतं, त्यामुळे मग लवकर लवकर कामे आवरलेली आहेत. तर आता इथली जी गादी आहे आणि जो वरचा प्लायवूड आहे तर तो मी बाहेर उन्हाला नेऊन टाकलेला आहे, कारण घरात लहान मुले असल्यामुळे पाणी वगैरे सांडतात, तर असं हे होऊन जाते ती गादीसुद्धा आणि प्लायवूडसुद्धा. थोडंसं म्हटलं लागलं ना तर त्यातलं जे मॉइश्चर वगैरे असतं ते सर्व काही निघून जातं आणि बरं पडतं जरासं थंडीमध्ये सुद्धा.
आणि यातलं सुद्धा सामान जो सगळा पसारा आहे, ज्या काही चांगल्या साड्या वगैरे आहेत ना, तर आता कबड नसल्यामुळे तर मी याच्यातच ठेवून देत असते. तर संक्रांतीच्या वेळेस काढलेल्या तर एवढ्या काही व्यवस्थित ठेवलेल्या नाही, ते तशाच ठेवलेल्या आणि पसारासुद्धा खूप झालेला आहे. तर म्हटलं आज सर्व काही बेडरूम क्लिनिंग करून घ्यावं. तर आता आदूला झोपवलेली आहे मी इथे. हे बघा, झोक्यात अशी झोपलेली आहे मस्तपैकी माझे बाळ. तर आधी काय करते, यातलं सर्व काही पसारा काढून घेते आणि हे क्लीन करून त्यानंतर मग हिला झोक्यामध्ये टाकते. कारण जर झोक्यात टाकली आणि यात काही सामान नसलं तर ते बेड अलीकडे ओढला जातो. तर पटपट ते आवरून घेते आणि मग तिला झोक्यात टाकून बाकीची कामं करते. माझ्या ज्या काही चांगल्या साड्या आहेत किंवा जे नवीन कपडे किंवा जुने कपडे जे आहेत तर ते सर्व मी काही ह्या बेडमध्ये ठेवून दिलेले असतात. आणि आता आदूची खेळणी आहे, तिचे जुने कपडे आहेत तर ते सुद्धा यामध्ये ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर माझे कॉलेजचे काही बुक्स आहेत आणि ज्या क्लास घेत होते त्यावेळेसचे सुद्धा काही बुक्स आहेत तर ते यात आहे ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता काय होतं की वरती पसारा दिसतोय, त्यामुळे एखादी वस्तू ना पटकन आपण यामध्ये टाकून देतो आणि त्यामध्ये सुद्धा खूप सारा पसारा होऊन जातो. तसं तर एक महिनाभरापूर्वीच मी पूर्ण बेडरूमची deep cleaning केलेली होती आणि हे बेडमधलं सुद्धा सर्व काही पसारा काढून घेतलेला होता. पण आज गादी काढलेली होती, गादी उन्हाला टाकलेली होती आणि प्लायवूडसुद्धा उन्हाला टाकून घेतलेलं होतं. त्यामुळे मग म्हटलं की सर्व आज क्लिनिंग करून घेऊयात. आदू झोपलेली असली ना तर मग मला काम करायला बरं पडतं, कारण ती जर जागी असली ना तर ती खूप मध्ये मध्ये करत राहते. आणि स्पेशली मी इथे बेडमध्ये जर काय आवरत असले ना तर तिथे तिची खूप जास्त हे चाललेली असते, तिला पसारा दिसतो, ती एक एक वस्तू काढून घेत असते त्यातली आणि मग माझा पूर्ण दिवस या कामामध्येच निघून जातो. तर आता बेडमधलं हे जे सर्व काही सामान आहे तर ते मी समोर किचनमध्ये नेऊन ठेवलेलं आहे, कारण आपल्याला बेडच्या खालचंसुद्धा क्लीन करायचं आहे. पूर्ण बॉक्स बेड असल्यामुळे ना मला हे पूर्ण झाडू वगैरे मारून घेता येत नाही आणि बेडरूम छोटी आहे म्हणून मग मी इकडे आणून ठेवलेला आहे. बघा हा पसारा किती झाला आहे. तर आतल्या साईडने चारी बाजूने थोडीशी डस्ट वगैरे जमा झालेली होती आणि प्लायवरती सुद्धा थोडीशी धूळ झालेली होती. तर त्यामुळे मग मी आता झाडूने ते नीट झाडून घेतलेलं आहे. एकदम शांत अशी झोपलेली आहे ती. आणि झाडू मारून झाल्याच्या नंतर एक ओला कपडा घेतला आणि त्याने सर्व हे काय पुसून घेतलेलं आहे. डस्टिंगच्या वेळेस तसं तर आपण बाहेरच्या साईडने थोडंफार पुसून घेतच असतो, पण आतल्या साईडने मग थोडी धूळ होती, ती झाडून काढल्याच्या नंतरसुद्धा थोडंसं असं जाणवत होती, त्यामुळे मग ते नीट क्लीन करून घेतलं. मागच्या वेळी ज्यावेळेस बेडरूमची deep cleaning केली होती त्यावेळेस पूर्ण बेड जो आहे तो खोलला होता आणि जे नटबोल्ट आहे ते पॅक करून पुन्हा जोडला होता. कारण एका वर्षापासून मी याला झोका बांधलेला आहे, त्यामुळे झोका देऊन देऊन थोडंसं मागच्या साईडने ते लूज पडलं होतं आणि एक दोन नटबोल्ट खराबसुद्धा झालेले होते, त्यामुळे नवीन नटबोल्ट आणून मी हे पूर्ण सेटअप केला होता. त्यामुळे यावेळेस जास्ती काही धूळही नव्हती आणि जास्ती आवरायला पण नव्हतं.
तर आता हे आतलं सर्व काही पुसून घेतलेलं आहे, तर म्हणलं बाहेरून सुद्धा एकदा हात मारून घ्यावा. आणि आता अगदी हळूवारपणे बेड अलीकडे ओढून घेतला, कारण त्याखालीसुद्धा खूप सारी धूळ जमा होते आणि आदूना खेळता खेळता खूप साऱ्या वस्तू तिथे खाली टाकून देत असते. तर आपल्याला वरवर घर किती नीटनेटकं स्वच्छ वाटत असलं ना, तरी असं आपण ज्यावेळेस आवरायला काढतो ना, त्यावेळेस खरं आपल्याला वाटतं की आपल्या घरामध्ये एवढा पसारा आहे, एवढी धूळ आहे. तर बेडमध्ये सर्व काही पसारा ठेवलेला असल्यामुळे ना बेड रोज साईडला ओढून असं झाडून काढणं तर पॉसिबल होत नाही. त्यामुळे जर बेडच्या खालचं जर झाडून काढायचं असेल तर एवढा सर्व पसारा काढावा लागतो, ते हलवावं लागतं. आणि बेडरूम छोटी असल्यामुळे पूर्ण जो पसारा आहे तो मला किचनमध्ये नेऊन ठेवावा लागतो. आता हे सर्व काही नीट झाडून घेतलेलं आहे. झाडून घेतल्याच्या नंतर म्हणलं होतं की इथलं सर्व काय पुसून घेऊयात, पण अचानक बेड साईडला ओढल्याच्या नंतर दिसलं की वॉलवरती ना जिथे बेड होता ते खालच्या साईडला क्लीन दिसत होतं आणि वरच्या साईडला थोडंसं असं डस्ट वगैरे वाटत होती. त्यामुळे थोडंसं वॉललासुद्धा पुसून घेतलं आणि त्यानंतर मग फरशी पुसून घेतली.
आता हे क्लिनिंग वगैरे करून घेतलेलं आहे. तर आता बेडमध्ये जे काही सामान आहे ते सर्व नीट व्यवस्थित लावून घेते.
आणि परत एकदा आता बेड सरकवताना आदू इथे झोपलेली असल्यामुळे अगदी हळूवारपणे उचलून घेत होते आणि सरकवत होते. आदूला शक्यतो या झोक्यामध्ये मी कधी झोपवत नाही, पण आज नाईलाज असल्यामुळे आज तिथे झोपवावं लागते. एकतर ती बेडवरती झोपते, नाही तर जो साडीचा झोका बांधलेला आहे तर त्यावरती झोपत असते. तर आता मी इथे माझे जे कॉलेजचे, क्लासचे प्लस एक्स्ट्राचे जे असे रीडिंगसाठी जे बुक्स घेतलेले आहेत तर ते इथे ठेवून घेते आणि जे डॉक्युमेंटसुद्धा आहेत ते सुद्धा ठेवलेले. आणि आता एक एक करून बाकीच्या ज्या काही वस्तू आहेत ना तर त्या आणून इथे ठेवून देते. तर आमचं आधी शॉप होतं ना, तर ते शॉपचं थोडंफार सामान आहे तर ते सुद्धा याच्यातच ठेवून देत असते. आता मध्ये थोडासा आदूचा आवाज आल्यासारखा झाला होता म्हणून आदूला झोका दिला आणि परत माझ्या कामाला लागले. आणि आता हे एक्स्ट्राचे अंथरुणं जी आहेत की कुणी पाहुणे वगैरे आले किंवा घरचे कुणी आले तर मग लागतात, तर ती इथे ठेवून घेते. म्हणजे ह्या साईडला ठेवून घेतली ना तर पटकन आले ती काढून घेता येतात आणि वरती पसारासुद्धा दिसत नाही. तर असे मोठे 3 ते 4 टेडी झालेले आहेत, त्यामुळे मी एकच वरती ठेवला आणि हे एक्स्ट्राचे असे पोत्यात घालून ठेवलेले आहेत आणि त्यालासुद्धा पिनअप करून ठेवलेलं आहे. आणि आदूचे किंवा आमच्या सर्वांचे जे काही एक्स्ट्राचे जे कपडे आहेत जुने वगैरे तर ते ना असे पोत्यात घालून ठेवलेले आहे, प्रत्येकाचे सेपरेट सेपरेट, आणि त्यावरती नाव टाकून ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्याला जर कधी ते लागत असतील तर लगेच लक्षात यावं. तर बेडमध्ये आता बऱ्यापैकी सामान ठेवून झालेलं आहे, जितकं की आदूचं वेट पेलू शकेल. तर आता इथे मी झोळी बांधून घेणार आहे आणि आदूला झोक्यात टाकून घेते. बेडरूम क्लिनिंगमध्ये आत्तापर्यंत फक्त आपला बेड क्लीन होत आलेला आहे थोडासा, बाकी खूप काही बाकी आहेत. पण आजचा हा ब्लॉग खूप मोठा होत आहे, त्यामुळे याच्या पुढचा जो पार्ट आहे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. आणि बेडरूम क्लिनिंगच्या नंतर लगेचच तुम्हाला बेडरूमचा मेकओव्हरचा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
आहे. निन्नी झाली बाळा तुझी? हो.